माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
सृष्टी निर्मिती होताना मूळ परब्रह्मतत्व चैतन्यरूपी शिव आणि त्रिगुणात्मक शक्ती अशा स्वरूपात व्यक्त होते. संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा काळ. परमपूजनीय योगीराज हंसतीर्थ स्वामींच्या जोशी घराण्याचे मूळ पुरुष ओम भट. ओम भटांची उपासना आंतरिक तळमळीने होती. रुद्राची भक्ती करावी आणि त्याने सर्वार्थाने आपल्या आयुष्याचे कल्याण करावे अशी त्यांची दृढ भावना होती. जप सुरू झाला की शेषनाग जायला निघे आणि जाता जाता ओम भटांच्या समोर एक सुवर्ण मुद्रा टाकून जाई. त्यांची रोजची सोनेश्वराची पूजा त्यांचे चिरंजीव गंगाधर पंत करत असत. लोभी गंगाधराचा वार चुकवून शेषनागाने त्याला दंश केला आणि सळ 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 करत निघून गेला. हाताशी आलेला पुत्र सर्पदंशाने गेला. शेषाचा कोप झाला. श्री लक्ष्मणराव ओम भट यांच्यापासून पुढील सातवी पिढी. जोशी कुळात दत्तक आलेले श्री लक्ष्मणराव हे आपल्या परमपूजनीय योगीराज हंसतीर्थ स्वामींचे आजोबा. ठरल्याप्रमाणे जोशी घराण्यात कृष्णाचे दत्तक विधान संपन्न झाले. क्षीरसागर यांची चौदा पंधरा वर्षांची अतिशय सात्विक चेहऱ्याची सालस मुलगी द्वारका. कृष्णा आणि द्वारका यांचा विवाह अत्यंत थाटात पार पडला. साधारण सकाळच्या नऊची वेळ होऊन गेली आणि कळा खूपच वाढल्या. राधाई आत गेल्या आणि काही क्षणातच बाळाच्या रडण्याचा आवाज आला. सोईण दारातून म्हणाली, कृष्णा भाऊ पेढे आणा. त्यानंतर लौकिकानुसार पाळण्यात टाकून नाव ठेवण्यात आले, हरी. आणि हरी खोडकर आहे, सगळ्यांना त्रास देतो हेच सगळ्यांना माहिती. हे हरीचे वेगळे रूप फारसं कोणाला माहितीच नाही. केवळ खेळणं नाही तर सगुण मूर्तीचे पूजनही त्याला आवडतं असं दिसतंय. एक दिवस नेहमीप्रमाणे सकाळीच हरी बेटावर आला.
ध्यान सुरू केले. अगदी मध्यान्ह होऊ लागली तरी तो ध्यानातच होता. सूर्य माथ्यावर आला तरी त्याला काहीच भान नव्हते. त्याला भान नसण्याचे आज वेगळेच कारण घडले होते. सूर्य माथ्यावर येऊन देखील हरीच्या मस्तकावर मात्र सावली दाटून आली होती. ही सावली कशाची आहे हे पाहण्याचा त्याने विचारही केला नाही. तो शांतपणे त्या त्राटकात मग्न होता. संबळीच्या तालावर नाचत ओसरीवर आला. समोर भस्मलेपन केलेलं ब्राह्मणाचं पोर संबळीच्या अगदी तालावर नाचतंय हे पाहून गोंधळ्याला जणू शुभशकून झाल्यासारखा वाटला. प्रत्यक्ष श्री बालाजी आणि त्यांच्या उभयता श्री लक्ष्मी माता व पद्मावती माता यांच्या दर्शनाने हरीचे मन प्रसन्न झाले. खूप पुरातन अशा या मंदिरात आपल्याला मिळालेली ही सेवेची संधी म्हणजे आपले पुण्यकर्म उदयाला आले अशी त्याची उत्कट भावना त्याने कृष्णाजी पंतांना बोलून दाखवली. पूजन किती सुंदर आहे, फुलांची सजावट किती आकर्षक करतोय, रांगोळी सुंदर काढतोय. हरीची अशी कीर्ती हळूहळू आजूबाजूला पसरायला लागली. हरीने फुलांच्या माळा करायला घेतल्या. रात्री उशिरापर्यंत सर्व माळा करून पूर्ण झाल्या. सर्वांना कधी माळा केल्या याचेच विशेष वाटू लागले. उर्वरित माळा सर्व मंदिरातील खांबांवर भक्तांच्या मदतीने लावून सगळ्यांनी मिळून भव्य अशी आरती केली. पुढे हरीला आणखी काय अनुभव आले, वेगवेगळी माणसे त्याने कशी जोडली, हे सर्व पाहूयात पुढील कथाभागात.
जय jagdamb हंसतीर्थ स्वामी. ॐ नमो नारायणाय. जय jagdamb हंसतीर्थ स्वामी.